नमस्कार, मी कोमल पवार आणि आपण पाहत आहात Satara news. आज आपण पाहणार आहोत सातारा लातूर संभाजीनगर लव्ह जिहाद प्रकरण. साताऱ्यात एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या करून आपले जीवन संपवले. ही घटना मन सुन्न करणारी आहे आणि समाज म्हणून हिंदूंनी आता तरी डोळे उघडावे ही सांगणारी आहे. आत्महत्येचं कारण होता जिहादी सलीम मोहम्मद खान. आधी त्याने मैत्री करून त्या मुलीवर बलात्कार केला. तिने जेव्हा तक्रार दाखल केली तेव्हा पोलिसांनी आरोपी सलीमला अटक करून तुरुंगात टाकले. परंतु जामिनावर सुटून आल्यानंतर त्याने मुलीला फोन करून धमकावणे सुरू केले. तुला व तुझ्या आईला जीवन सोडणार नाही अशा धमक्या तो देऊ लागला. याच त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली. दुसरी घटना लातूर येथील. लातूर या ठिकाणी 70 वर्षीय महिलेवर विकृत जिहादी मानसिकतेच्या मनसूर सादिक होगाडे या व्यक्तीने अत्याचार करून त्यांचा खून केला. एवढंच नव्हे तर त्यांच्या मृतदेहावर देखील तो पुढील 2 दिवस अत्याचार करत होता. तिसरी घटना काही दिवसांपूर्वी संभाजीनगरला घडली. रक्षाबंधनच्या सुट्टीमध्ये घरी आलेल्या पूजा पवार देखील जिहादी कासिम पठाणच्या अत्याचाराची शिकार झाली. त्यानंतर देखील तिच्या घरच्यांना धमकावण्यात येत आहे. या अशा घटना सातत्याने घडत आहेत, कारण या जिहाद्यांना पाठबळ देणारे पक्ष काँग्रेसचे 4-2 खासदार काही निवडून आले यांची हिंमत वाढली आहे. हिंदू आया बहिणींना टार्गेट करण्याचं काम सुरू आहे. हिंदूंनो वेळीच सावध व्हा. ही वाळवी वेळीच रोखली तरच हा हिंदू समाज सुरक्षित राहील. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.